नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने फ्लावरची रस्सा भाजी करून दाखवणार आहे. फ्लावरची भाजी म्हटलं की सगळेच जण नाक मुरडतात, परंतु तुम्ही या पद्धतीने भाजी करून बघा, सगळ्यांना खूपच आवडेल. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आणि घरगुती साहित्यात मी तुम्हाला ही भाजी करून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक फ्लावरचा गड्डा घेतलेला. फ्लावर विकत घेताना नेहमी घट्ट असा बघून घ्यायचा आहे. फ्लावर मी कापून घेतलेला आहे. फ्लावर कापताना त्यामध्ये अळ्या वगैरे असतील तर व्यवस्थित बघून घ्यायचं आहे आणि नंतरच कापून घ्यायचं आहे. आता मी तो दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. मसाल्यासाठी मी दोन चमचे किसलेले खोबरं, दोन चमचे शेंगदाणे आणि एक लसणाची कांडी सोलून घेतलेली आहे. शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घेऊया. जाडसर असं वाटून घ्यायचं आहे, खूप बारीक करायचं नाही. शेंगदाणे, खोबरं आणि लसूण वाटून घेतलेलं आहे. कढईत एक टेबलस्पून तेल घालूया. कढीपत्त्याची धुतलेली नऊ दहा पाने घालूया. कढीपत्ता तडतडला की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूया. अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर आणि दीड चमचा घरगुती मसाला घातला आहे. तुम्ही वर्षभरासाठी जो मसाला करता तो घालू शकता. आता हे मसाले व्यवस्थित परतून घेऊया. फ्लावर मी पाण्यामध्ये ठेवला आहे, त्यामधलं पाणी हाताने असं निथळून घ्यायचं आहे आणि फ्लावर आता कढईमध्ये टाकायचा आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. गॅसच्या लो फ्लेमवर फ्लावर दोन तीन मिनटं परतून घ्यायचा आहे आणि आता त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता परत एकदा मिक्स करून घेऊया. बारीक कापलेली कोथिंबीर टाकूया आणि परत एकदा मिक्स करून घेऊया. शेंगदाणे, खोबरं आणि लसूणाचं वाटून टाकून परतून घ्यायचं आहे, पण माझ्याकडून ते स्किप झालेलं आहे, तुम्ही ते करून घेऊ शकता. आता मी यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी घालते आहे. तुम्हाला रस्सा कितपत हवा आहे, खूप घट्टसर हवा असेल तर तुम्ही कमी पाणी घालू शकता. मी पातळ असा रस्सा बनवणार आहे, त्यासाठी मी दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. आता याला एक उकळी येऊ द्यायची आहे. तर रश्श्याला चांगली उकळी आलेली आहे. आता चार पाच मिनटं असंच मोठ्या गॅसवर उकळू द्यायचं आहे. पाच मिनिट गॅसच्या मोठ्या फ्लेमवर उकळल्यानंतर आता गॅसची फ्लेम कमी करूया आणि त्याच्यावर झाकण ठेवून फ्लावर शिजेपर्यंत शिजवून घेऊया. पाच सहा मिनिट झालेले आहेत. आता झाकण उघडून बघूया. फ्लावर आता आपण चेक करून बघूया. फ्लावर बघू शकता शिजलेला आहे. आता गॅस बंद करूया.
फ्लावरची भाजी आता आपण काढून घेऊया. ही रस्सा भाजी खूपच छान लागते. तुम्ही ती भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता आणि अतिशय चवदार होते. ज्यांना फ्लावर आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील अशी भाजी तयार होते आणि करायला सुद्धा अगदी सोपी आहे, अगदी झटपट तयार होते. आता आपण त्याच्यावर वरून फ्रेश कोथिंबीर घालूया. तुम्ही सुद्धा या पद्धतीने फ्लावरची रस्सा भाजी नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.